दापोलीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. दापोली पोलिसांनी केळशी किनारा मोहल्ल्यात एक धक्कादायक आणि धडाकेबाज कारवाई करत अंदाजे चार लाख रुपयांचा चरस जप्त केला. केळशी किनारा मोहल्ल्यातील आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत अटक झालेल्या आरोपीचं नाव अबरार इस्माईल डायली, वय वर्ष बत्तीस, तो राहणार केळशी किनारा मोहल्ला, तालुका दापोली येथील हा रहिवासी आहे. याला दापोली पोलिसांनी आता अटक केली आहे. कारवाई संदर्भात सविस्तर माहिती मिळतीये ती म्हणजे पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता पोलिसांनी केळशी किनारा मोहल्ला येथे गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकला. आरोपी अब्रार इस्माईल डायली याच्या घराच्या मागील बाजूस पडवीमध्ये सापडलेल्या जागी पोलिसांनी तपासणी केली असता अनेक संदिग्ध वस्तू सापडल्या. तपासामध्ये सापडलेल्या वस्तू एक गडद लाल आणि सोनेरी रंगाचा प्लास्टिक वेस्टर्न, ज्याच्या आतमध्ये हिरव्या रंगाचा वेस्टर्न होता. सदर वेस्टर्नमध्ये तपकिरी रंगाचा उग्र वास असलेला चरस सापडला. वेस्टर्नवर इंग्रजीत सिक्स गोल्ड असं लेखन असून कोरियन भाषेत देखील काही मजकूर सापडलाय आणि सोबतच एक पांढऱ्या रंगाची कापडी पिशवी जी चरस ठेवण्यासाठी वापरली जात होती. हे सर्व साहित्य दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
दापोली पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, साडेतीन वाजता सुमारास, दुपारी साडेतीन वाजता सुमारास अब्रार इस्माईल डायली, वय बत्तीस वर्ष, हा इसम चरस नावाचा अंमली पदार्थ विक्री करता बाळगून असल्या अस- असताना आम्हाला मिळून आलेला आहे आणि त्याला ताब्यात घेऊन दापोली पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीस, एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी आठ क सह वीस ब दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या सूचनेनुसार Ratnagiri शहर, Ratnagiri जिल्ह्यामध्ये कुठेही अंमली पदार्थ सेवन, विक्री होता कामा नये याबाबत आम्हाला सक्त सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही अंमली पदार्थ विक्री करणारा, सेवन करणारा याच्या याविरुद्ध कारवाई सक्त केलेली आहे आणि त्याचा हा एक भाग आहे आणि ही कारवाई केलेली आहे. समुद्रकिनारी मागील वर्षी कमीत कमी दोनशे बहात दोनशे बहात्तर बॅग बॅग्स चरस अ, अंमली पदार्थ असणाऱ्या बॅग्स मिळून आल्या होत्या आणि त्यातील अ, काही बॅग्स कोणाकडे असतील तर त्या तात्काळ ते पोलीस जमा करायचे आहेत. समुद्रकिनारी असे कुठले बॅग्स मिळून आले असतील तर ते पोलीस पोलिसांना कळवायचे आहे. ते जर स्वतःकडे बाळगलं तर या पद्धतीची अ, केस आपल्या विरुद्ध अ, करण्यात येईल.
या संपूर्ण कारवाईमध्ये P I Toraskar, P S I Yadav, P S I Patil, police head constable Mohite, police head constable Dhole, police constable Bhande, police constable Temkar, police constable Dinde, L P C Patekar या टीमनं ही धडक कारवाई केली. नागरिकांनी देखील अशा प्रकारच्या गुन्हेगारी घटनांसंदर्भात स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये माहिती देण्याचं आवाहन दापोली पोलिसांनी केलंय. सलीम रखांगे, कोकण.